नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत साउथ इंडियन चटणी.
यासाठी आपल्याला लागणार आहे डाळ्या,
शेंगदाणे, ओले खोबरे, कोथिंबीर, लसूण, आले, हिरवी मिरची आणि थोडा पुदिना. सर्वात आधी आपण डाळ्या आणि शेंगदाणे ताव्यावर भाजून घेऊ. मी आधी डाळ्या चांगल्या लालसर ताव्यावर भाजून घेणार आहे. 5 ते 10 मिनिटात आपल्या डाळ्या लगेच भाजून होतात. नंतर आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. कोणत्याही चटणीत किंवा इडलीच्या चटणीत कच्चे शेंगदाणे किंवा कच्च्या डाळ्या टाकू नये, त्यामुळे चटणी उग्र लागते. आता आपले शेंगदाणे सुद्धा भाजून झाले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. काही जण या चटणीमध्ये भिजलेली उडदाची डाळ किंवा भाजलेली उडदाची डाळ सुद्धा वापरतात, त्यामुळे एक वेगळी चव येते. आता आपण मिक्सरमध्ये सर्व साहित्य एकत्र केलेले आहे. आता आपण मिक्सरमधून चटणी फिरवून घेऊ. मिक्सरमधील चटणी आता अर्धवट वाटून झाली आहे. त्यात आपण आता चवीप्रमाणे मीठ, दही, साखर टाकून घेऊ. मीठ, दही, साखर टाकून झाल्यावर मिक्सरमधून परत एकदा चटणी बारीक वाटून घेऊ. आता आपली चटणी पूर्ण तयार झालेली आहे. तिला आता आपण फोडणी करून घेऊ. ही चटणी फोडणी न देता कच्चीसुद्धा खायला छान लागते. गॅसवर एका पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात कढीपत्ता, मोहरी आणि हिंग याची फोडणी मी करून घेतलेली आहे. ही फोडणी आता आपण चटणीवर टाकून घेऊ. ही चटणी इडलीसोबत छान लागते, त्याचप्रमाणे ती पराठेसोबत, ढोकळ्यासोबत सुद्धा छान लागते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.